नमस्कार मंडळी, मी Vinod Patil. आज आपण जवाहर नवोदय विद्यालय निवड चाचणी परीक्षा इयत्ता सहावीकरिता प्रवेश घेणारे जे विद्यार्थी तयारी करत असतात त्या विद्यार्थ्यांकरिता आपण हा व्हिडिओ बनवत आहोत, ज्यामध्ये आपण स्वाध्याय क्रमांक 7 पदावली गणितीय पदावलीचे सरलीकरण या पाठामध्ये या पद्धतीचेही प्रश्न विचारले जातात प्रामुख्याने, ज्यामध्ये हा प्रश्न वाचतो मी तुमच्या सगळ्यांसाठी. 4, 9, 16 या रचनेचे पुढील 3 अंक आहेत. काही गणितीय श्रेणी आपण शिकलेलो आहोत, त्या गणितीय श्रेणीचा आधार घेऊन आपल्याला या पद्धतीच्या रचनेच्या वर आधारित प्रश्नांची उत्तरं सोडवता येतात. इथे आपण बघूया, पहा 4 आणि 9 आणि 16 या तीन संख्यामध्ये आपसामध्ये काय रिलेशन आहे हे आपल्याला पाहावं लागेल. तर आपल्याला इथे असं लक्षात येतं की 2चा वर्ग हा 4 आहे, म्हणजे पूर्ण वर्ग संख्यांचा जेव्हा आपण विचार करतो 2चा वर्ग 4 आहे, 3चा वर्ग 9 आहे, 4चा वर्ग 16 आहे. म्हणजे इथे सलग येणाऱ्या 2चा वर्ग, 3चा वर्ग आणि 4चा वर्ग असं घेतलेलं आहे. मग इथे काय म्हणताय की पुढील 3 अंक कोणते असले पाहिजे, मग निश्चितच ते कोणते असायला पाहिजे, सलग येणाऱ्या संख्या 5चा वर्ग पाहिजे आपल्याला, 6चा वर्ग पाहिजे आणि 7चा वर्ग पाहिजे. तर 5चा वर्ग काय आहे, मग 5चा वर्ग होतो 5 गुणिला 5 बरोबर 25, 6चा वर्ग 6 गुणिला 6 बरोबर 36, 7चा वर्ग आपल्याला काढावा लागेल 7 गुणिला 7 बरोबर होतात 49. म्हणजे पुढील 3 अंक कोणते आले तर ते व्हायला पाहिजे 25, 36 आणि 49. इथे आपण ए मध्ये पहा 20, 24, 28 दिलेला आहे, इथे 23, 30, 37, इथे 25, 26 आणि 49 दिलेला आहे. म्हणून पर्याय क्रमांक सी हा उत्तराचा अचूक पर्याय होईल. इथे 25, 35, 45 दिलेला आहे. मग आपल्याला इथे आपण हे जे 3 पुढील अंक शोधून काढले ते कशावरून, तर इथे दिलेले जे गणितीय श्रेणी आहे ती आपल्याला लक्षात आली पाहिजे, त्या पद्धतीचं अनुमान आपल्याला लावता आलं पाहिजे.